नमस्कार. वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती.
भाग पंधरावा. महिषासूर. हा महिषासूर म्हणजे कोण? महिष कृष्णवर्णी दाखवलेला आहे. जेथे प्रकाशाचा अभाव असेल तेथे काळेपणा असणारच. ही अंधकाराची कृष्णावस्था साधकाच्या चित्तावस्थेकरिता भयानक असते. प्रकाशावस्था म्हणजे जड जगताला ग्रासून टाकणाऱ्या अंधाराला मिळणारी अवस्था होय. ही कालमृत्यूची अवस्था काळ्या रंगाच्या महिषासुराच्या रूपाने दाखवलेली आहे. महिषासूर मर्दन हे दुर्गम आणि मरणप्राय भयानक अवस्थेचे साकारीकरण होय. याकरिता साधकाने हे लक्षात ठेवावे की महिषासूर मर्दिनीचे बाह्यपूजन जेवढे आल्हाददायक व सुलभ वाटते, तितकीच या अवस्थेची प्रत्यक्ष अनुभूती महाभयानक आणि कष्टदायक आहे. वैदिक साधक केवळ बाह्य अवडंबरामध्ये गुंतून राहून स्वतःला विसरू इच्छित नाही. ते त्या दिव्य भव्य जीवनाचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ इच्छितात. महिषासूर मर्दिनीच्या कथेचा व तदनुसार पूजेचा हा दुर्लभ अनुभव होय. महिषासूर मर्दिनी देवीचा साक्षात्कार. महिषासूर मर्दिनी अवस्थेच्या साक्षात्काराचे अनुभव फार कठीण आणि दुस्सह असतात. साधकाला प्रथम एक तेजोगोल दिसतो. हा तेजोगोल वाढत जाऊन विश्वव्यापी बनतो. यावेळी साधक घाबरून जाऊन मातेची कृपायाचना करतात. त्यामुळे अनुभव सुसह्य बनतो. निराकार पिंडी साधक हे अनुभव स्वतःच्या बळावरच सहन करतो. साधकाला असा अनुभव येतो की तो अतिप्रचंड की ज्याची गती दर सेकंदाला एक लाख शहाऐंशी हजार सातशे मैल आहे अशा प्रकाशाच्या वेगाने जात आहे. हा भयानक वेग सहन केल्यास साधकाला त्याहून भयानक अनुभव येतो. आत्तापर्यंत प्रकाशाचे आवरण होते, त्यानंतर मात्र भयंकर अंधारच अंधार, सुई जाणार नाही इतका गडद नवरात्रीचा भयानक अंधार. आणि त्याचबरोबर साधकाला दुसरा विलक्षण भयावह अनुभव येतो. एका काळीत सर्व काळाचा व एका स्थळीत सर्व विश्वाच्या विराट अवस्थेचा अनुभव येतो. असा भयानक अनुभव जो शब्दातीत आहे. धैर्याचे महामेरूसुद्धा या अवस्थेत घाबरून जातात, विश्वशक्तीची आराधना करतात. साधकाचे मन यावेळी असहाय्य होऊन जाते. विश्वशक्ती भगवती माता साधकाच्या मनप्रपंचाद्वारे साकार होते. साधकाला एका भयानक देहविस्मरणाचा साक्षात्कार होतो. दिव्य भयानक परंतु करुणामूर्ती माऊली सिंहारूढ होऊन काळरूपी तमाचे म्हणजेच महिषासुराचे शूलाचे विच्छेदन करीत असलेली दिसते. हे दर्शन प्रथम क्षणभरच होते, पण विलक्षण सजीव व प्राणदायी असते. ज्या श्रेष्ठ साधकाला माता भगवती महिषासूर मर्दिनीचा साक्षात्कार होतो तो धन्य होय. आणि ज्या साधकाला या भयानक विराट काळरूपी काळवर्णी निराकाराचा अनुभव येतो तो परमधन्य होय.
विज्ञान याच अवस्थेला काळविवर, ब्लॅक होल म्हणते. वैदिक परंपरा ही ज्ञानविज्ञानाने अशी परिपूर्ण आहे. याचे आपण स्मरण ठेवून त्या अवस्था स्वतः साधना करून प्राप्त केल्या पाहिजेत. यातच मनुष्य जीवनाचे सार्थक आहे. या अवस्थेत पोहोचणारे साधक संसारात परतत नाहीत. अशा परमधन्य परमश्रेष्ठ साधकाचे वर्णन गीतेत केले आहे. यद्गत्वा न निर्वर्तन्ते तद्धामं परमं मम. महावीर हनुमान व रुद्र. महावीर हनुमानाला रुद्राचा म्हणजेच शिवाचा अवतार मानलेले आहे. हनुमानाचे दर्शन दोन प्रकाराने होते, एक सिंदूरवर्णात व दुसरे धूम्रवर्णात. धूम्रवर्णी हनुमान किंवा वायुसूत केवळ उत्तर भारतात काही ठिकाणी मूर्तीच्या स्वरूपात आढळून येतो. दक्षिणेत सर्वत्र सिंदूरवर्णी हनुमानाची उपासना रूढ आहे. धूम्रवर्णी हनुमान तेजस तत्वाच्या पलीकडील वायुतत्वाचा अनुभव असल्याने महिषासूर मर्दिनीच्या साक्षात्काराप्रमाणेच वायुसुताचा साक्षात्कार सुद्धा असह्य व भयावह असतो. म्हणून सर्वत्र तेजस्तत्व हनुमानाच्या सुलभ दर्शन साक्षात्काराकरिता सिंदूरवर्णी हनुमंताची उपासना करण्यात येते. तेजस्तत्व आपतत्वाच्या पलीकडे आहे, म्हणजे एक प्रकारे आपतत्वातूनच त्याचा प्रादुर्भाव होतो. भगवान शंकराला त्याचा स्वामी मानलेले आहे. म्हणून शिवाचा पुत्र गणेश, शिवाचा अवतार हनुमान, शिवाची पत्नी दुर्गाकाली आणि रुद्र म्हणजे स्वतः शिव यांना तेजस्तत्वाचे अवतार मानण्यात आले आहे. तत्वावधान व तत्व अनुभूती यामधील फरक लक्षात यावा म्हणून शास्त्रकारांनी भगवान शिवाच्या या तेजस्तत्वीय अनुभूतींना अवतार मानलेले आहे. वस्तुतः हा तत्वाचा भेद आहे, इतिहास नाही. परंतु साकारपिंडी साधकांकरिता निराकार अनुभव अगम्य म्हणजे अप्रस्तुत असतात. म्हणून शास्त्रवेत्यांनी त्यांच्याकरिता गणेश, दुर्गा, हनुमान, रुद्र आदी यांचा साक्षात्कार विहित केला आहे व साधक तो प्राप्त करू शकतात. अनुभव. तेजस तत्वाचे अनुभव आणि भगवान शिवाचा रुद्रावतार यांचा साक्षात्कार होण्यापूर्वी काही अनुभव येतात. प्रथम काही अग्निगोल दिसतात, नंतर त्यांचा आकार वाढत जातो. हे अग्निगोल साधकाच्या शरीराला दिव्य स्पर्श करतात. या दिव्य स्पर्शासोबतच साधकाला उदासीनता व दाहकता याचा अनुभव येतो. अशावेळी साधकाने आपल्या साधनेवर निश्चल राहून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा व अभिमंत्रित जल प्यावे. यामुळे दाह शांत होऊन औदासीन्य कमी होईल. यानंतर इष्टदेवतेचे अवयव दर्शन होईल, म्हणजे एखादा हात स्पर्श करताना दिसेल किंवा हनुमानाची शेपटी समोर येऊन साधकाच्या शरीराला वेढण्याचा प्रयत्न करेल. कधीकधी साधकाचा गळा रुद्ध होऊन जाईल, श्वास बंद होईल व साधक घाबरून जाईल. परंतु ही सर्व शुभ चिन्हे असल्यामुळे न घाबरता साधकाने साधनेपासून ढळू नये.
यावेळी हनुमान भक्तांना शरीराला झटके बसण्याचा अनुभव येतो. कित्येक साधक तर आसनावरून फेकले जातात. परंतु साधकाने विचलित होऊ नये, कारण हा अनुभव म्हणजे हनुमान दर्शनाच्या मार्गावरील पुढचे पाऊल आहे. काही साधकांना स्वप्नात किंवा जागृत अवस्थेमध्ये विशाल वानर दिसेल. हे हनुमानाचे आगाऊ दर्शन आहे. असे काही दिवसपर्यंत किंवा काही वर्षापर्यंत सुद्धा चालेल आणि साधनेमध्ये परिपूर्णता आल्यानंतर साधकाला एखाद्या दिवशी प्रत्यक्ष हनुमंताचे दर्शनच होईल. दृढतर भक्तीमुळे सुद्धा इष्टदेवतेचे इच्छादर्शन सहज होऊ शकते. रामभक्तांना प्रथम हनुमानाचे दर्शन होणे आवश्यक आहे. म्हणून हनुमानाला भगवान श्रीरामचंद्रांचे वाहन मानलेले आहे. निराकार पिंडी साधकांना तेजस तत्वाचा साक्षात्कार त्यांच्या पिंडधर्मानुसार होतो. निराकार पिंडी साधक उच्चतर धारणेचे असतात, परंतु लाखो साधकात एखादाच निराकार पिंडी असतो. गीतेमध्ये स्पष्टच म्हटलेले आहे, मनुष्याणां सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः. अध्याय सात, श्लोक तिसरा. निराकार पिंडी साधकाला केवळ तत्वदर्शनच होते, त्याला मानसिक प्रक्रियेचे साकार रूप दर्शन मिळत नाही. निराकार पिंडी साधक प्रकाश वेग व विश्वव्यापी ज्वाला यांचा अनुभव घेतो. साकार पिंडी साधकाला हा अनुभव केव्हाही मिळू शकत नाही. हा अनुभव असाधारण आणि बलिष्ठ आहे.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.